फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर.
आहे असं कोणीतरी म्हणालं. आणि मला एवढंच सांगायचं आहे, औरंगजेबाच्या कबरीला विरोध केल्याबद्दल, नागपूरच्या दंगलीबद्दल शिवप्रेमींना जबाबदार ठरलेला आहे. हे दुर्दैवी आहे. मुठभर मतांसाठी सुरू असलेली ही खऱ्या अर्थाने एक लाचारी ही संतापजनक आहे. खऱ्या अर्थाने छत्रपती शिवरायांचा अवमान कुणी केला? छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे. छत्रपती संभाजी महाराज हे महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे. आणि म्हणून ये यांचा अवमान करण्याचा प्रयत्न कुणी केला? छत्रपती, ते आपल्याला माहित आहे कुणी सुरुवात केली. आणि छत्रपती संभाजी महाराजांचा छळ करणाऱ्या औरंगजेबाचं उदात्तीकरण, राज्यातील वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न कोण करतंय हे देखील आपल्याला माहित आहे. आणि म्हणून याचं उदात्तीकरण थांबलं पाहिजे. ही भूमिका तुमची आमची सगळ्यांची आहे. आणि खऱ्या अर्थाने देशभक्त सच्चा मुसलमान पण औरंगजेबाचं समर्थन करणार नाही, कारण औरंगजेबाचे एवढे अतोनात छळ त्यांनी केले, संभाजी महाराजांचे केले, महाराष्ट्राचा घात घ्यायला तो आला, महाराष्ट्राचा तो आक्रमणकारी होता, ब्रिटिशांपेक्षा जुलमी होता. त्यामुळे त्याचं उदात्तीकरण म्हणजे हा एक प्रकारचा देशद्रोह आहे. आणि म्हणून वडिलांची वडिलांना जेलमध्ये टाकलं, बापा भावाची हत्या केली, बावीस लोकांचे त्यांनी खून पाडले सत्तेसाठी, राज्य मिळवण्यासाठी. त्यामुळे त्याच्याबद्दल काय कोणाला कौतुक असलं पाहिजे? कोण लागतोय औरंगजेब? आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगतो की हा वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न होता कामा नये. प्रशांत कोरटकरच्या बाबतीमध्ये रोज चाललं, तो काल काल खाली मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर उत्तर दिलं. कोरटकर कुठं सापडला? काय रे कोरटकर कुठे सापडला याची माहिती घ्या. मी का कोणावर हे करणार नाही. नागपूरमध्ये कोणत्या धर्मांधांनी दंगल घडवण्याचा प्रयत्न केला याची माहिती घ्या, हे तुम्हाला पूर्ण माहिती आहे. पण खोटं नेरेटिव्ह पसरवून हिंदू समाजाला बदनाम करण्याचा प्रयत्न काही लोक करतायत. काही जण परवा म्हणाले नागपूरची दंगल एक आपल्या या सर्व हिंदू समाजाने घडवली. दंगलीला जबाबदार असलेल्या लोकांच्या मुसक्या आवळल्याच पाहिजे. दंगल ही दंगल आहे, परंतु त्यामध्ये काय निघालं? बांगलादेश आणि मालेगाव कनेक्शन निघालं, हे देखील आपण बघत बघितलं पाहिजे. जर असे लोक इथे येऊन कायदा सुव्यवस्था हातात घेत असतील, सामाजिक तेढ निर्माण करत असतील, नागपूरसारखं शांत शहर अशांत करत असतील, तर यांचा बंदोबस्त केलाच पाहिजे. आणि म्हणून राज्याची कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करणाऱ्या लोकांबद्दल दयामया दाखवली जाणार नाही, कुणालाही सोडलं जाणार नाही. तो कोणी आरोपी असू दे, कितीही मोठा असू दे, कोणाचाही असू दे. आणि त्यामुळे काही लोकांना मात्र या दंगेखोरांचा पुळका आलाय. मी पुन्हा एकदा सांगतो की औरंगजेबाच्या बाबतीमध्ये उदात्तीकरण होता कामा नये. मी मागच्या वेळेस देखील म्हणालो की कोण तो कबरीचा इथला बॉम्बस्फोट मधला आरोपी याकूब मेमन, याकूब मेमन याच्या कबरीचं उदात्तीकरण कोणी केलं?
निवडणुकीमध्ये कोणी झेंडे फडकवले पाकिस्तानचे, हे सर्वश्रुत आहे. आणि म्हणून त्याचा परि परिपाक म्हणून विधानसभेच्या अधिवे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकांनी निर्णय घेतला आणि म्हणून औरंगजेबाची कबर हा महाराष्ट्राला लागलेला कलंक आहे. त्याप्रमाणे औरंगजेबाचं उदात्तीकरण करणारे सुद्धा राज्यावर लागलेला कलंकच आहेत. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की विरोधी पक्षाने सरकारने जर चांगलं काम केलं तर चांगलं म्हणा, वाईट केलं तर तिथं जा बिचारा. पण ज्या पद्धतीने आम्ही अडीच वर्ष या सरकारमध्ये असताना ज्या योजना केल्या, लोकाभिमुख कल्याणकारी योजना आणि जे रखडलेले रखडवलेले प्रकल्प आम्ही मार्गी लावले, याचा उदो उदो करू नका, परंतु ते खोट्या त्याच्यामध्ये आरोप करू नका. आणि म्हणून गिरे तो भी टांग ऊपर अशा प्रकारची परिस्थिती काही लोक करतायत. गेल्या काही वर्षामध्ये सभापती महोदय, सायबर क्राईम कशा पद्धतीने वाढलाय याची झळ संपूर्ण देशभर आणि संपूर्ण जगाला बसलेली आहे. मात्र हे नवीन आव्हान आम्ही सुद्धा स्वीकारलेलं आहे. आम्ही यासाठी सभापती महोदय एक्कावन्न सायबर प्रयोगशाळा तयार केल्यात. महा
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दख्खन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी. तेव्हा अधिक माहितीसाठी दख्खन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा.